श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आज नवीन वेगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज कुठलाही संदेश नाही, कारण आता गुरुपौर्णिमा जवळ येत आहे आणि गुरुपौर्णिमा म्हटलं तर आपल्यासाठी खूप मोठा दिवस, दिवाळ सणापेक्षा कमी नाही, कारण गुरुचं तेवढं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये असतं आणि जितकं जास्त प्रेम किंवा जितकी जास्त माया आपण गुरुवर करतो त्याच्या अगदी 10 पटीने, 100 पटीने, 1000 पटीने, अनंत पटीने आपले गुरु आपल्याला देत असतात. आणि गुरुचं हे पाठबळ जर आपल्या पाठीशी असलं तर निश्चितच आपलं आयुष्य हे सोनेरी होण्यासाठी वेळ लागणार नाही. तर स्वामी भक्त हो, आज आपण अशा 4-5 सेवा जाणून घेणार आहोत. त्यापैकी तुम्हाला जी शक्य होणार आहे ती सेवा नक्कीच तुम्ही करू शकतात. आता हे बघा, सेवा कुठली करावी किंवा कुठली प्रभावी जास्त, कुठली कमी प्रभावी असे प्रश्न कृपया करून विचारू नका. आता ज्या सेवा आहे त्या वेगवेगळ्या सांगण्याची गरज का भासते, तर प्रत्येकाचा जो कामाचा जो म्हणजे टाईमटेबल जो असतो तो वेगवेगळा असतो. काहींना थोडासाच वेळ मिळतो, काहींकडे भरपूर वेळ असतो, म्हणून त्यानुसार तुम्हाला तुमची सेवा निवडायची आहे. पण मनात चुकूनही असं आणू नका की अरे बापरे, बाकीचे लोक इतक्या सेवा करतात आणि आपण काहीही करत नाही. करायला महत्त्व कशाला द्यायचं, तर आपण जी काही सेवा करतो, तोडकी मोडकी सेवा किंवा 5 मिनिटाची सेवा पण आपण मनोभावे करतो का, याला महत्त्व आहे. तुम्ही फक्त 5 मिनिट नामस्मरण केलं पण ते अगदी मनापासून केलं तर निश्चितच तुमची ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. पण समजा एखादी अमुक अमुक व्यक्ती आहे, ती अगदी गुरुचरित्र पारायण करते, पण त्या पारायणामध्ये जर तिचं मन रमत नसेल किंवा तिचं लक्षच लागत नसेल, ती फक्त आणि फक्त इतर गोष्टींमध्येच दंग होत असेल, फक्त शरीर रूपाने तिथे बसते पण तिचं मन मात्र इकडे तिकडे भरकटत असेल, तिचा त्या सेवेचा काहीही उपयोग नाही. म्हणून जी काही सेवा कराल ती मनोभावे आणि श्रद्धेने करण्याचा प्रयत्न करा, एवढंच या ठिकाणी सांगण्याचा उद्देश आहे. आता तुम्हाला ज्या काही 4-5 सेवा सांगत आहे त्या सगळ्याच प्रभावी आहे, कुठली कमी कुठली जास्त असं अजिबात नाही. फक्त तुमच्या वेळेनुसार, तुमच्या दिवसभरातल्या शेड्यूलनुसार तुम्ही ती सेवा निवडू शकतात. आता कुठलीही सेवा करा, फक्त मनोभावे करा, एवढंच तुम्हाला सांगेल. आता त्यातल्या कुठल्या कुठल्या सेवा आहे, त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची सेवा आहे स्वामी चरित्र सारामृत. आता सेवा काय म्हणजे त्याचे नियम वगैरे सांगण्यापूर्वी एक सांगते, ह्या सेवा आपल्याला कधीपासून सुरू करायच्या, तर 1 तारखेपासून. 1 जुलैला सेवा सुरू करायची तर तुम्हाला 21 जुलैपर्यंत ह्या सेवा चालू ठेवायच्या आहे. 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर 1 ते 21 दिवसांची जी सेवा आहे ती आपल्याला आपल्या स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. स्वामींना ह्या सेवेच्या रूपामध्ये एक प्रकारे गुरुदक्षिणा द्यायची आहे, कारण गुरुदक्षिणा देणं हे आपलं कर्तव्य आहे. पण स्वामींना काय दक्षिणा देणार, तर सेवाच आपण देऊ शकतो, कारण आपल्या हक्काचं तेवढंच आहे, आपली भक्तीच आपली आहे, बाकी सगळं काही फक्त आणि फक्त स्वामी महाराजांचं आहे, हे तर तुम्हाला मान्यच असेल. तर पहिली जी सेवा तुम्हाला सांगितली स्वामी चरित्र सारामृत. तर बघा, स्वामी चरित्र सारामृतचे 1 ते 21 अध्याय आहे.
तो ग्रंथ मी तुम्हाला दाखवते. बघा, तुमच्याकडे तो ग्रंथ असेल, दिंडोरी प्रणित केंद्रातला जर ग्रंथ असेल तर एकदम म्हणजे छोटे छोटे अध्याय आहे. आता जो मोठा ग्रंथ तुम्ही कधी बघितला असेल तर त्यामध्ये थोडेसे मोठे अध्याय असू शकतात, म्हणून वाचायला वेळ लागतो. पण हे जे दिंडोरी प्रणित स्वामी चरित्र सारामृत आहे ते वाचायला अजिबात वेळ लागत नाही. पण यासंबंधी अनेकांच्या म्हणजे प्रश्न येतात की मग यामध्ये बदल केलेला आहे का? हे बघा, यामध्ये अजिबात बदल केलेला नाही, काहीही फेराफार केलेली नाही. फक्त गुरुमाऊलींनी भक्तांची जी समस्या आहे ती सोडवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच भक्तांना सेवा करण्याची इच्छा असते पण वेळेअभावी ते करू शकत नाही, म्हणून हा स्वामी चरित्र सारामृत हा जो आपला संक्षिप्त जो म्हणजे गुरु, हे बघा छोटे छोटे तुम्हाला अध्याय दाखवते. पहिला अध्याय इथून जेव्हा सुरू होतो ना, एक मिनिट, पहिला अध्याय इथून सुरू झालेला आहे आणि तो इथे संपलेला आहे. अशाच प्रकारे आपले सगळे अध्याय आहे. का तर याला टाईम कमी लागतो. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही नक्कीच हे पारायण करू शकतात. अगदी तुम्ही म्हणजे कायम जर वाचत असाल तर तुम्हाला अगदी 20 ते 25 मिनिट लागतील पूर्ण 1 ते 21 अध्याय वाचायला. पण सवय नसेल तर थोडासा इकडे तिकडे वेळ नक्कीच लागू शकतो. तर ह्या सारामृताची तुम्हाला 21 पाठ करायचे आहे. आता पाठ म्हणजे काय, तर यामध्ये 1 ते 21 अध्याय दिलेले आहे. 1 ते 21 अध्याय एका बैठकीत जेव्हा आपण वाचतो, एका बैठकीत म्हणजे एकाच वेळेस बसायचं आणि पूर्ण तो ग्रंथ वाचायचा, त्याला एका बैठकीत पारायण करणं म्हणतात. तर हे एक पारायण आपल्याला दिवसाला एक करायचं आहे. असे आपल्याला 21 पारायण करायची. रोज एक पारायण केलं तर आपली बरोबर 21 पारायणं होतात. ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता यासाठी नियम काय, तर 21 दिवसांमध्ये तुम्हाला सुरुवातीला पहिल्या दिवशी संकल्प घ्यायचा आहे आणि ह्या 21 दिवसांमध्ये तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हे लक्षात घ्या, मांसाहार अजिबात करायचा नाही. आता बऱ्याच महिलांच्या समस्या असतात की आम्हाला मांसाहार करायचा नाही, आम्ही करतही नाही, पण घरच्यांसाठी बनवावं लागतं, मग काय करायचं? तर बघा, अशी समस्या असेल तर हरकत नाही, करून द्या, कारण आपण कुटुंबियांशी वादविवाद नाही घालू शकत, त्यामुळे त्यांना करून द्या, पण तुम्हाला मात्र हा नियम पाळायचाच आहे. जी व्यक्ती हे पारायण करणार तिने हा नियम कडकडीत पाळायचा आहे. या व्यतिरिक्त दुसरे काहीही नियम नाही. त्यानंतरची दुसरी जी सेवा आहे ती तारक मंत्राची. तारक मंत्र किती प्रभावी आहे हे वेगळं सांगण्याची गरजच नाही, कारण त्यासंबंधी बऱ्याचदा आपण ऐकलेलं आहे. तर तारक मंत्राचं अनुष्ठान आपल्याला करायचं आहे, त्यासाठी संकल्प घ्यायचा आहे पहिल्या दिवशी म्हणजे 1 तारखेला. तारक मंत्राचं अनुष्ठान आपण कसं करू शकतो? 11 तारक मंत्रांचं अनुष्ठान करू शकतो, 21 करू शकतो, 108ही करू शकतो. आता 11 तारक मंत्रांचं अनुष्ठान जर तुम्ही करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्हाला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे. असं सलग तुम्हाला 21 दिवस रोज 11-11 वेळेसच म्हणायचं आहे. पहिल्या दिवशी जितका वेळेस तुम्ही म्हणणार तितक्याच वेळेस तुम्हाला 21 तारखेपर्यंत म्हणायचं आहे. 21 म्हणणार असाल तर 21 वेळेस म्हणा, फक्त मग विचार करून करा तुम्हाला शक्य होणार आहे का. बऱ्याचदा उत्साहात आपण म्हणजे संकल्प घेतो पण मग पुढे अडचणी येतात, मग ते शक्य होत नाही. त्यामुळे तुम्हाला झेपेल तेवढंच कबूल करा आणि तेवढीच सेवा करा. थोडी जरी सेवा केली तरीही ती स्वामी महाराजांपर्यंत आपोआप पोहोचते.
यासाठी देखील नियम तोच आहे, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य. त्यानंतरची तिसरी जी सेवा आहे ती रोज 11 माळा जप. आता हा नित्यसेवेचा भाग असला तरीही आपल्याला त्या गोष्टी जमतच नाही, आपण एकच माळ जप करतो. पण कमीत कमी गुरुपौर्णिमेनिमित्त एक तारखेपासून रोज मी 11 माळा जप करेल असं स्वामींना सांगा आणि 21 दिवस सलग 11 माळा जप करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. निश्चितच तुमची इच्छा मनोकामना तर पूर्ण होणारच आहे, परंतु स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावर कायमस्वरूपी राहणार आहे. यासाठी देखील नियम तोच, मांसाहार पूर्णपणे बंद. त्यानंतरची चौथी जी सेवा आहे ती अक्कलकोट स्तोत्र. याला अक्कलकोट स्तोत्राला महात्म्य देखील म्हणतात, अक्कलकोट महात्म्य. तुम्ही जर गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला मिळून जाईल. 74 ओव्यांचं हे स्तोत्र आहे, तर गुगलवर सर्च करा, तुम्हाला ते त्या ठिकाणी उपलब्ध होईल. ते म्हणायला देखील तुम्हाला 10 ते 15 मिनिट लागू शकतात, तेवढा वेळ तर आपल्याकडे नक्कीच असतो. तर त्याचा देखील हाच नियम, आपल्याला नॉनव्हेज पूर्णपणे बंद करायचा आहे. या व्यतिरिक्त हे आपल्याला रोज न चुकता म्हणायचं आहे. शक्यतो एकच वेळ ठेवण्याचा प्रयत्न करा. आता ह्या ज्या सेवा सांगितल्या ना त्यासाठी एकच वेळ ठेवण्याचा प्रयत्न करा. परंतु काहींची ड्युटी कधी सकाळी असते, कधी दुपारी असते, मग त्यांच्यासाठी तेवढी सूट आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करा. पण जे घरीच आहे, ज्यांना दिवसभर वेळ आहे, त्यांनी एक वेळ निश्चित करून घ्या आणि ह्या सेवा करा. आता ह्या झाल्या 4 सेवा. आता पाचवी सेवा अतिशय प्रभावी अशी गुरुचरित्र पारायण. 1 तारखेपासून 21 तारखेपर्यंत आपल्याला 21 दिवस मिळत आहे आणि गुरुचरित्र पारायणाला फक्त लागतात 7 दिवस. गुरुचरित्र पारायणाला आपल्याला 7 दिवस जर लागतात तर गुरुचरित्र पारायण आपण 7 दिवसांचं ह्या दिवसांमध्ये कधीही करू शकतो. फक्त तुम्ही तुमच्या वेळेनुसार किंवा तुमच्या मासिक धर्माची डेट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही त्या सेवेला सुरुवात करा. आता गुरुचरित्र पारायणामध्ये एकच नियम आपल्याला पाळायचा आहे, तो कुठला? तर गुरुचरित्र पारायण करत असताना ब्रह्मचार्याचं कडकडीत पालन आपल्याला करायचं आहे. ब्रह्मचार्य, मांसाहार, कांदा, लसूण यासंबंधी जे काही नियम आहे ते आपल्या चॅनलवर ऑलरेडी त्याचा एक स्पेशल व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकतात. फक्त गुरुचरित्राचे नियम मात्र थोडेसे कडक असतात, ते आपल्याला पाळावे लागतात. या व्यतिरिक्त ज्या 4 सेवा सांगितल्या त्यामध्ये तुम्हाला नियम पाळण्याची फारशी गरज नाही, फक्त मांसाहाराचा मात्र नियम पाळायचा आहे. अशा पद्धतीने ह्या 5 सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहे. यापैकी तुम्ही कुठलीही एक करू शकतात. आता याचे नियम काय आहे हे तर थोडक्यात जाणून घेतलं, पण समजा मासिक धर्म आला, सूतक आलं तर मग काय करायचं? तर तेवढे दिवस आपल्याला स्किप करायचे. पण मासिक धर्म जर 4 दिवस होऊन गेले तर त्यानंतर आपल्याकडे जे दिवस उरतात त्या दिवसांमध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचे एका दिवसाला 2 पाठ करून तुम्ही 21 तारखेपर्यंत तेवढं पारायण पूर्ण करू शकतात. कारण दिवसाला आपण 3ही पाठ करू शकतो, त्याला अजिबात वेळ लागत नाही. माळजपचंही तसंच आहे, तारक मंत्राचंही तसंच आहे. तेही शक्य झालं नाही तर मग म्हणजे गुरुपौर्णिमा झाल्यानंतर 4-5 दिवस तुम्ही कंटिन्यू ती सेवा केली तरीही चालणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगणं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही समस्या असतील, काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही विचारू शकतात. पण ह्या सेवेने मिळतं काय हा मेन प्रश्न आहे. कारण आपण कुठलीही सेवा करतो तर आपल्या इच्छा असतात, अपेक्षा असतात.
आणि ते तर असणं म्हणजे आपण आता ठीक आहे, मनुष्य जन्म आपल्याला लाभला आहे तर आपल्याला भरपूर गोष्टींच्या अपेक्षा असतात. तर या सेवेने तुम्हाला काय मिळणार आहे, तर तुमची इच्छा मनोकामना तर पूर्ण होणारच आहे, पण त्याहीपेक्षा मोठं काय मिळेल तर तुम्हाला स्वामींचं गुरु म्हणजे स्वामी महाराज स्वतः तुमचे गुरु होणार आहे. आणि जिथे हा ब्रह्मांड नायक आपला गुरु होणार आहे तिथे आपल्याला कधीच कशाचीच कमी पडू शकत नाही. आता आपल्या कर्मानुसार आपल्या वाट्याला जे भोग येतात, जे दुःख येतं ते तर आपल्याला भोगावंच लागणार आहे, त्यातून आपली सुटका नाही. पण ते भोगत असताना आपल्यासोबत जर आपले गुरु असतील, आपले स्वामी महाराज असतील तर त्या संकटांना देखील आपण अगदी हिमतीने म्हणजे तोंड देऊ शकतो. आणि ही ताकदच खरं स्वामींची आहे. ही ताकद सहजासहजी कुणालाही मिळत नाही. अगदी आपण पेपर वाचतो, बातम्या बघतो तर अनेक लोकं छोट्या छोट्या कारणांवरनं अगदी आत्महत्या करतात, स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करतात. पण आपल्या आयुष्यामध्ये कितीही संकट आली तरीही चुकून आपल्या मनात तसा विचार येत नाही. आला तरीही थोड्या वेळानंतर आपल्याला लढण्याचं बळ मिळतं. ते काम कोण करतं तर ते स्वामी महाराज करतात. म्हणून स्वामींना आपलं गुरु बनवून घ्या आणि आपलं हे आयुष्य आहे ते स्वामींच्या नावावर करून द्या आणि बिनधास्त राहा. स्वामी महाराज फक्त आपले कर्म बघतात, आपण किती मेहनत घेत आहोत आपल्या कामासाठी ते बघतात आणि आपली भक्ती बघतात. तर स्वामी भक्त हो, नक्कीच ह्या सेवा तुम्ही करून बघा. यासंबंधी जर तुम्हाला शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.